नमस्कार मित्रांनो, तर आज आपण सी एन सी ऑपरेशन बघणार आहोत. तर जेव्हा आपण सी एन सी मशीनमध्ये काम करत असतो तेव्हा आपण वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन करत असतो. त्याच्यामध्येच पहिलं ऑपरेशन आहे फेसिंग. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय फेसिंग म्हणजेच काय, हे जॉबवरील त्याचं फेस क्लीन करणे. आता फेस क्लीन करणे म्हणजे फेसवरील मटेरियल काढून टाकणे, त्यालाच आपण काय म्हणत असतो, फेसिंग म्हणत असतो. त्याच्यानंतर आहे टर्निंग. आता जॉबवरील जे काही मटेरियल आहे, मटेरियल आपण टूलच्या साहाय्याने काढून टाकतो आणि त्याला आपण टर्निंग करतो. आता टर्निंगमध्ये टाईप्स आहेत, टोटल तीन टाईप्स आहेत त्याच्यामध्ये. पहिला आहे प्लेन टर्निंग, त्याच्यानंतर स्टेप टर्निंग आणि टेपर टर्निंग. प्लेन टर्निंग म्हणजेच काय, प्लेन प्लेन किंवा आपण ह्याला स्ट्रेट टर्निंगसुद्धा म्हणू शकतो. त्याच्यानंतर दुसरं आहे स्टेप टर्निंग. आता स्टेप म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टेप आहे, ह्यालाच स्टेप टर्निंग म्हणतो. आणि त्याच्यानंतर आहे टेपर टर्निंग. टेपर टर्निंग म्हणजे या ठिकाणी टेपर आहे. त्याच्यानंतर पुढं आहे रेडियस. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय रेडियस हे दोन पद्धतीमध्ये असतात. पहिला आहे क्लॉकवाईज आणि त्याच्यानंतर दुसरा आहे अँटी क्लॉकवाईज. पुढं जाऊन आपण हे क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज त्याचं प्रोग्रॅमिंग वगैरे शिकणार आहे. त्याच्यानंतर आहे चाम्पर. आता या ठिकाणी तुम्ही चाम्पर बघू शकताय, या ठिकाणी चाम्पर आहे. याला एक आपण साईज दिलेला आहे five into forty five degree. हे आपण पुढं जाऊन कॅल्क्युलेशन शिकणार आहे, त्याच्यामध्ये हे क्लिअर होईल. चाम्पर आपण कशासाठी मारत असतो, जेव्हा मेल फिमेल पार्ट असेंब्ली होत असतात त्यावेळेस त्या ठिकाणी चाम्पर दिलेला असतं. त्याच्यानंतर पुढं आहे ग्रू. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्याला आपण ओडी ग्रू म्हणतो, ह्याला I D ग्रू म्हणतो आणि ह्याला फेस ग्रू म्हणतो. म्हणजे ओडी म्हणजेच आउटसाईड डायमीटरवरती जे काय आपण ग्रू मारतो त्याला ओडी, आणि इंटरनल म्हणजेच आय डीमध्ये जे काय आपण मध्ये आय डीच्या मध्ये ड्री ग्रू करतो त्याला I D म्हणतो, आणि फेस म्हणजे त्या फेसवरती ग्रू करतो त्याला फेस ग्रू म्हणतो. असं तीन पद्धतीमध्ये आपण ग्रू करत असतो. त्याच्यानंतर पुढं आहे पार्टिंग. आता पार्टिंग म्हणजे काय, सिम्पल सांगतो तुम्हाला. एका जॉबचे दोन तुकडे करणे, थोडक्यात सांगायचं म्हणलं तर एका जॉबचे दोन पीस करणे किंवा दोन भाग करणे, त्यालाच आपण पार्टिंग म्हणत असतो. त्याच्यानंतर आहे सेंटर ड्रिल आणि ड्रिल. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं सेंटर ड्रिल आहे, या ठिकाणी ड्रिल आहे. सेंटर ड्रिल आपण सेंटर ड्रिल मारून बिटवीन सेंटरमध्ये वगैरे त्याला पकडू शकतो. त्याच्यानंतर ड्रिल म्हणजे काय, ड्रिल मारून आपण त्याला I D वगैरे करू शकतो. आता फॉर एक्झाम्पल या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, इथे एक ड्रिल आहे, अगोदर ड्रिल मारले आणि ड्रिल मारल्यानंतर त्याला काय केले, बोरिंग केले, म्हणजे त्या ड्रिलच्या साईजला वाढवलेलं आहे. म्हणजे त्या छिद्र असेल किंवा त्याचं होल असेल त्याला आपण मोठे केले. म्हणजे तिथे लिहिलं आहे बघा, बोरिंग ऑपरेशन म्हणजे ड्रिलिंगद्वारे आधीच तयार केलेले छिद्र मोठे करण्यासाठी करण्याची प्रक्रिया म्हणजेच बोरिंग. ठीक आहे, याला आपण बोरिंग म्हणत असतो. त्याच्यानंतर आहे थ्रेडिंग. आता थ्रेडिंग हे तीन प्रकारे केले जातं. पहिला आहे ओडी थ्रेड, त्याच्यानंतर I D thread आणि नंतर टेपर थ्रेड. असे वेगवेगळे थ्रेडचे प्रकार आहेत, हे आपण पुढे जाऊन अजून शिकणार आहे. इथं आहे ओडी थ्रेड, इथं आहे I D thread. ह्याला आपण मेल आणि फिमेलसुद्धा म्हणू शकतो.
त्याच्यानंतर आहे नर्लिंग. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता नर्लिंग केलेलं आहे. आता नर्लिंग का करायला पाहिजे इथं सांगितलं बघा, एखादे जॉब पकडण्यासाठी त्या जॉबवर पकड निर्माण व्हायला पाहिजे यासाठी नर्लिंग करतात. या ठिकाणी नर्लिंग केलेलं आहे. पुढं जाऊन आपण हे सगळ्यांचं आपण ऑपरेशन आणि ह्याचं कॅल्क्युलेशन वगैरे जे भाग आहे हे सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहे. Thank you.